बच्चू कडू मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत आहेत, ते थेट जाऊया. तर बच्चू कडू आणि मनोज जरांगे पाटील यांची ही भेट होताना दिसतेय. बच्चू कडू यांनी मनोज जरांगे यांना सुरुवातीपासूनच पाठिंबा दर्शवला होता. आरक्षणाबाबत तेही सकारात्मक होते आणि आज सभेआधी बच्चू कडू आणि मनोज जरांगे यांची ही भेट होतीये.
हे थोडं तिकडे तिकडे सरका ना यार. अरे मेरा ऑन एअर चालू है भाई.
याचबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी सचिन चिरे यांच्याकडून. सचिन, बच्चू कडू हे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतात, भेटीबाबत काही अधिकचा तपशील हाती आलाय का?
सध्या तरी ह्या रूममध्ये ही चर्चा सुरू आहे आणि आपण पाहू शकता की या थोड्या वेळापूर्वीच या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषद घेऊन एक इशारा दिला होता की सरकारने आता डाव टाकू नये, चर्चेचे गुऱ्हाळ अनेक दिवसापासून सुरू आहे, चर्चेतून मार्ग निघत नाहीये, मात्र चर्चा तरी चर्चे चर्चा सुरूच राहणार आहे, पुढे देखील ही चर्चा सुरूच राहील.
बर हम्म हम्म हम्म
मला जे बोलायचं मी आज सभेमध्ये बोलणार आहे अशा पद्धतीचा इशारा त्यांनी दिला होता. मात्र त्याच पार्श्वभूमीवर आता बच्चू कडू हे या ठिकाणी आलेले आहे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत ते चर्चा करत आहे. ते मोबाईल दाखवत आहेत.
बर
शक्यता अशी आहे की जे चार शब्द वारंवार उल्लेख मनोज जरांगे पाटील करत आहेत त्या शब्दासंदर्भात ही चर्चा सुरू असावी. जो सोयरे शब्दावरती जी चर्चा आणलेली आहे त्या त्याच विषयावर सध्या तरी इथे चर्चा होत असावी अशी शक्यता आहे.
हम्म
आणि मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी मंगेश चिवटे हे देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. हे दोघंही या चर्चा करत आहेत मनोज जरांगे पाटील यांच्याशी. नेमक्या आता या चर्चेतून काय मार्ग निघतो हे देखील पाहणं महत्वाचं आहे.
बर सचिन, बच्चू कडूंबरोबर मंगेश चौटे सुद्धा तिथे भेटीला गेलेले दिसत आहेत, तर त्याबाबत काही माहिती मिळतेय का?
मात्र आता बोलणार आहे गार्गी.
बरं, सच सचिन, बच्चू कडूंबरोबर मंगेश चिवटे सुद्धा जरांगे पाटील यांची भेट घेताना दिसत आहेत, तर त्यांच्याबाबत काही अधिकची तपशील हाती येतोय का?
सध्या ही बंद खोलीमध्ये ही चर्चा सुरू आहे, मात्र ट्रान्सपरंट आहे असल्यामुळे आपलं हे चित्र दिसत आहे. मात्र त्यामध्ये काय संभाषण होत आहे, कुठल्या विषयावर चर्चा होत आहे हे मात्र स्पष्ट झाले नाही.
हम्म
पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे देखील त्यांच्या सोबत आहेत. या यामध्ये शैलेश बलकवडे आता मनोज जरांगे पाटलांशी चर्चा करत आहेत.
बर
बच्चू कडू हे ज्या आश्वासन दिलं होतं उपोषण सोडण्यापूर्वी त्यावेळेस बच्चू कडू देखील होते.
बर
त्यामध्ये ही एक देखील मागणी होती की जे सरसकट गुन्हे आहेत ते मागे घेण्यात यावे, मात्र आतापर्यंत ते गुन्हे मागे घेतले नाही.
हम्म
त्यामुळे आता शैलेश बलकवडे जे पोलीस अधीक्षक आहेत जालन्याचे ते देखील या ठिकाणी आलेले आणि ते चर्चा करा.
हम्म हम्म
त्यामुळे कुठेतरी शक्यता अशी आहे की ते गुन्हे मागे घेण्यावरती चर्चा होत असावी आणि त्याचबरोबर जो सोयरे हा शब्द आहे त्या शब्दावरती या दोन प्रमुख विषयावरती ही चर्चा असावी आणि सभेमध्ये नेमकं सभे पुढच्या सभेसंदर्भात देखील काही चर्चा होत असावी अशा पद्धतीची शक्यता आहे.
हम्म बर
मनोज जरांगे पाटील चर्चेतून वारंवार उठत आहेत, मात्र त्यांना पुन्हा पुन्हा.
बर बर नक्कीच सचिन, अधिक अपडेट तुमच्याकडनं घेत राहू आणि या भेटीमागचे तपशील जाणून घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.